एका शांत गावात मोरा नावाचा एक चांगला पण फार हट्टी मुलगा राहत होता. मोरा देवावर प्रेम करायचा, पण अभ्यास, वडिलांची मदत किंवा कधी कोणाचं ऐकणं यात त्याला अजिबात रस नव्हता. त्याला एकच गोष्ट आवडायची, गणपती बाप्पाचे दर्शन घेणे आणि त्यांच्यासोबत बोलणे. दररोज सकाळी तो गावाच्या मंदिरात जाऊन बाप्पाच्या मूर्तीसमोर बसायचा.
बाप्पा, मला सगळं हवं असतं लगेच. मी का ऐकायला पाहिजे?
मोरा अशा निरागस प्रश्नांनी बाप्पाला त्रास द्यायचा. मंदिराचा पुजारी हसायचा आणि म्हणायचा,
मोरा, बाप्पा श्रवण करते आहेत, पण प्रयत्न करणाऱ्यांवर जास्त प्रेम करतात.
एके दिवशी गणेश चतुर्थी होती. मंदिरात मोठी पूजा, ढोलताशांचा गजर, दिवे, सुगंधी फुलं, सगळीकडे आनंद होता. मोरा बाप्पाला प्रसाद देताना पाय घसरून खाली पडला. तो रडत म्हणाला,
बाप्पा, मी काहीच करू शकत नाही. सर्वजण माझ्यावर हसतात.
अचानक मंदिरात एक मृदू प्रकाश पसरला. मोराला वाटलं त्याच्यासमोर स्वतः गणपती बाप्पा प्रकट झाले. बाप्पा हसत म्हणाले,
मोरा, जगात कोणीही परिपूर्ण नसतो, पण जो प्रयत्न करतो तोच खरा माझा भक्त.
म्हणजे मीही काही करू शकतो?
हो, पण हट्टीपणा सोड आणि धीर धर. मी तुला एक भेट देतो.
तेव्हा बाप्पाने मोराच्या हातात एक लहान शंखासारखा दिवा ठेवला.
हा दिवा फक्त त्या हातात उजळेल जो मनाने चांगला, मेहनती आणि प्रेमळ असेल.
मोरा त्या दिव्याला घरी घेऊन आला. तो दिवा पेटवायचा प्रयत्न केला, पण तो बिलकुल पेटला नाही. मोरा रडू लागला. तेव्हा त्याच्या आईने सांगितले,
बाप्पाने दिलेली भेट गूर बदलल्यावरच उजळते.
मोऱ्याने ठरवलं, तो बदलणार. तो रोज शाळेत नीट जायला लागला. घरी वडिलांना मदत करू लागला. लहान मुलांशी भांडण बंद केलं. अभ्यास करू लागला. गरजू लोकांना मदत करू लागला. रात्री अभ्यास करताना त्याने पुन्हा तो दिवा पेटवण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी दिवा पूर्ण प्रकाशाने पेटला. मोऱ्याच्या चेहऱ्यावर आनंदाची लाट आली. दुसऱ्या दिवशी मोरा मंदिरात धावत गेला.
बाप्पा, दिवा पेटला! मी बदललो.
तेव्हा पुजारी हसत म्हणाले,
मोरा, हा दिवा तुझ्या मनाचा प्रकाश आहे. जेव्हा तू चांगुलपणा, प्रेम आणि मेहनत स्वीकारलीस, तेव्हा बाप्पाने तुला आशीर्वाद दिला.
मोरा आनंदाने हात जोडून म्हणाला,
गणपती बाप्पा मोरया!
गणपती बाप्पा तेव्हाच खूप खुश होतात जेव्हा आपण हट्टीपणा सोडून मेहनत, सत्यता आणि चांगुलपणा स्वीकारतो.